या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहत आपण नाशिकच्या येवल्यातून. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस विशाल परदेशी यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. नगरपालिका निवडणूक 2025मध्ये तिकीट नाकारल्यानं नाराज झालेल्या विशाल परदेशी यांनी शिवसेनेत अखेर प्रवेश केला आहे. या प्रसंगी त्यांचे बंधू बंटी परदेशी यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. दरम्यान नागपूर येथे अधिवेशनादरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये विशाल परदेशी यांनी प्रवेश केला. या प्रवेशाबरोबरच विशाल परदेशी यांना येवला शहर प्रमुख पदाची लॉटरी देखील लागली असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नियुक्तीचं पत्र देखील देण्यात आलं. त्यामुळे येवला शहर व तालुक्यात शिवसेनेची ताकद अधिक मजबूत होणार असल्याचे राजकीय जाणकारांचं मत आहे. यावेळी विशाल परदेशी यांच्यासोबत रोहित जावळे, विशाल भावसार, प्रेम नागपुरे, गणेश कापसे, भूषण मांडोडे, सोनू जाधव, रोहित निलक, सोनू पाटोळे, रोहित सोरते, अमोल निलक, मनीष नागपुरे आदींनी प्रवेश केला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी bureau report, Yeola. Ninai agro biotech private लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.